ते 8 दिवस टिकणारे आणि शेवटपर्यंत असेच मवसूत राहणारे हे मेथीचे पराठे प्रवासाला नेण्यासाठी अगदी उत्तम. अजिबात खराब होत नाहीत, कडक होत नाही, वातड होत नाही, खूप मस्त खमंग खुसखुशीत बनून तयार होतो. हे पराठे एकदा करून ठेवले की ते 7 ते 8 दिवस छान टिकतात. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी परफेक्ट रेसिपी आहे. कमी वेळेमध्ये तयार होते. अतिशय रुचकर खमंग खुसखुशीत हे पराठे होतात. याचा रंग नाही बदलत, वास नाही येत, अतिशय मस्त होतात. तुम्हाला बघून कळलंच असेल. पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत थंडी स्पेशल, थंडीसाठी 8 दिवस टिकणारा खमंग खुसखुशीत असा मेथीचा पराठा. तुम्ही जर प्रवासाला जात असाल तर हे मेथीचे पराठे तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण हा पराठा अगदी 8 दिवस अजिबात खराब होत नाही, वास येत नाही, वातड होत नाही. त्यामुळे हा पराठा तुम्ही प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता. या पराठ्यामध्ये पराठा खुसखुशीत होण्यासाठी एक सिक्रेट इंग्रेडियंट्स टाकलेला आहे, एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. रेसिपी खूप सोपी आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया. पण त्याआधी दीक्षा रेसिपी मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवनवीन रेसिपी अपलोड करते तेव्हा त्या सर्वात प्रथम तुम्हाला येऊन मिळतील. चला तर मग आपण साहित्य पाहूया. इथे मी मेथीचे पराठे बनवण्यासाठी काय साहित्य घेतलंय ते प्रथम दाखवते. या बाउलमध्ये मी घेतलेलं आहे 3 कप इतकं गव्हाचं पीठ आणि ही मेथी आहे, 3 कप आहे ही मेथी. छान अशी धुवून बारीक कट करून घेतले मी. त्याचबरोबर इथे मी 4 ते 5 हिरवी मिरची घेतली, थोडेसे लसूण पाकळे, अर्धा इंच आलं, कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे वापरलेला आहे. याची आपण छान पेस्ट करणार आहोत आणि मग या पिठामध्ये घालणार आहोत. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे अर्धा कप बेसन घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद वापरणार आहे आपण. इथे आहे धन्याची पूड 1 चमचा, मोठा चमचा तीळ आहे, अर्धा चमचा चाट मसाला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. इथे आहे लाल मिरची पावडर 1 चमचा आहे, लाल तिखट, आणि ओवा आहे 1 चमचा, आणि तूप घेतलेला आहे मी इथे. तूप 1 ते 1.5 चमचा वापरायचा आहे. तेल वापरलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण मी तूप वापरते. तेल तूप काहीही वापरू शकता तुम्ही.
मीठ वापरणार आहे चवीनुसार, अंदाजे 1 चमचा मीठ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. प्रथम मी गॅस चालू करून घेते. त्यावरती एक कढई ठेवायची आहे आणि मग अर्धा चमचा तूप घालून घ्यायचे. तूप घातल्यानंतर तूप छान गरम होऊ द्यायचे आणि तूप गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ठेचून घेतलेल्या 3 ते 4 लसूण पाकळ्या घालणार आहोत. आणि मग आपण जी मेथी घेतली 3 कप आहे ती घालणार आहोत. मेथी छान धुवून एकदम बारीक कापून घेतलेली आहे. काही जण फक्त मेथीची पाने कट करून आहे तसेच पिठामध्ये मळून घेतात, त्यामुळे काय होतं की आपल्या पराठ्याला कडवटपणा येतो. त्यामुळे या पद्धतीने बारीक चॉप करून आपण मेथी अशी थोडीशी शिजवून घेतली की आपल्या पराठ्याला कडवटपणा येत नाही, मेथी ही छान शिजल्या जाते आणि पराठा लाटताना खूप छान पातळ असा लाटला जातो. ही मेथी आपण थोडीशी शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ लागत नाही, फक्त 1 ते 2 मिनिटे लागतात याला. आणि चवीपुरतं मीठ. तर हे मिक्स करून घेऊ आणि छान असं 2 मिनिटं ही मेथी शिजवून घेऊ. मी पुन्हा पुन्हा सांगते, तुम्ही ते तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, तूप वापरायची काहीच गरज नाही. हे बघा, आपली मेथी छान अशी शिजून तयार आहे. फक्त 2 मिनिटं लागले मला ही मेथी शिजवून घेण्यासाठी. आता मी गॅस बंद करते आणि ही सगळी मेथी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याची मी एक छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. या पद्धतीने मी याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेतले. हे बघा, आता ही पेस्ट आपण या पिठामध्ये घालणार आहोत. आता आपण पीठ तयार करून घेऊयात. आपण आता पीठ मळून घेतोय, त्यासाठी मी इथे 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप बेसन घालणार आहे मी. बेसनामुळे काय होतं माहिती आहे का, आपला पराठा छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालूयात. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धन्याची पूड, 1 मोठा चमचा तीळ, अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता. 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा ओवा आहे. ओवा असा हातावर क्रश करून घाला म्हणजे त्याचा स्वाद छान येतो या पद्धतीने. आणि 1.5 चमचा तूप घालतोय आपण. त्यामध्ये आपण जी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि जिऱ्याची जी पेस्ट केली ती घालतोय. ही पूर्ण पेस्ट याच्यामध्ये मी घालून घेते. आणि आपली ही 3 कप शिजवलेली मेथी मी थोडीशी थंड करून घेतली आहे याला एक 2 ते 3 मिनिटे. आता हे छान आपण हाताने मिसळून घेऊयात आणि मग नंतर थोडं थोडं पाणी घालून ही कणिक भिजवून घ्यायची. आता आपण थोडंसं पाणी घालत घालत ही कणिक भिजवून घेऊया. पाणी थोडं थोडं करूनच घाला, जास्त घालू नका. पीठ जास्त पातळही नको आणि घट्टही नको, मीडियम स्टेजमध्ये आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची, जेणेकरून आपला पराठा छान असा लाटला जाईल, पटकन लाटून तयार होईल. मेथीचे पराठे शक्यतो हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये जास्त खाल्ले जातात, कारण थंडीमध्ये मेथी ही बाजारात खूप सारी उपलब्ध असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिवाळ्यामध्ये ही मेथी खूप स्वस्त मिळते आणि त्या मेथीला चव देखील असते, त्यामुळे आपल्या पराठ्यांना सुद्धा खूप छान चव येते. त्यामुळे थंडीमध्ये मेथीचे पराठे जास्त खाल्ले जातात. आताही खूप थंडी आहे, त्यामुळे मी हे मेथीचे पराठे बनवते. हे बघा, या पद्धतीने आपली कणिक भिजवून तयार आहे. हे बघा, जास्त घट्टही नाही, जास्त पातळ नाही, म्हणजे आपला पराठा छान लाटला जातो. आता आपण लगेचच पराठा लाटाय घेणार आहोत. याचे मी आता छोटे छोटे 2-3 गोळे काढून घेते या पद्धतीने. हे बघा, 3 गोळे मी काढून घेतले. आता आपण पराठा लाटायला घेऊयात.
पिठामध्ये आपण हा गोळा छान असा घोळवून घेत आहोत. काही लोक असाच पराठा लाटतात, पण मी आहे ना, आपण जशी चपाती लाटतो ना, घडीची चपाती, त्या पद्धतीने मी हा पराठा लाटून घेणार आहे. म्हणजे छान मऊ लुसलुशीत असा खमंग पराठा तयार होतो. हे बघा, या पद्धतीने चपाती करायला आपण जी घडी करतो ना, त्या पद्धतीने आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. तुम्ही असाच लाटला तरी सुद्धा चालेल, पण त्यामुळे काय होतं की पराठा आपला थोडासा कडक तयार होतो. असा लाटल्यामुळे छान मऊ लुसलुशीत आपला पराठा बनून तयार होतो. या पद्धतीने मी हा पराठा लाटून घेते. या पद्धतीने मी हा पराठा छान असा पातळ लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकाल हा कितपत पातळ आहे, हे बघा. आता आपण हा छान खरपूस भाजून घेणार आहे. आता हा पराठा आपण असं तव्यावर घातलेला आहे. या पद्धतीने आपण हे पराठे छान खरपूस असे भाजून घेणार आहोत. ज्याच्यावरती तुम्ही तेल, तूप किंवा बटर काहीही वापरू शकता. तेल वापरलं तरी सुद्धा हा पराठा खूप छान लागतो. असा खरपूस हा पराठा मी छान भाजून घेतला. आपला पराठा छान असा भाजून तयार आहे. मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. या पद्धतीने मी तीनही पराठे छान असे लाटून घेतले आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा पराठा 7 ते 8 दिवस खूप मस्त टिकतो, खूप छान राहतो, अजिबात खराब होत नाही. तुम्ही जर कुठे प्रवासाला जाणार असाल तरी सुद्धा तुम्ही हा पराठा बनवून नेऊ शकता. हा पराठा अगदी चटपटीत असा चवीचा छान खमंग तयार होतो. हे बघा, छान असे मी हे पातळ पराठे असे लाटून घेतलेत. हा पराठा खायला सुद्धा अप्रतिम लागतो, खूप छान तयार होतो. खमंग असा खुसखुशीत हा पराठा बनून तयार होतो. हा पराठा तुम्ही सॉससोबत, लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत किंवा कोणत्याही उसळीसोबत हा पराठा खूप भारी लागतो, खूप मस्त लागतो. किंवा जरी तुम्ही असाच जरी खाल्लात तरी सुद्धा हा पराठा अगदी उत्तम लागतो. त्यामुळे हा पराठा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.